नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर ही आहे तीस डिसेंबरची पहाट, म्हणजेच शनिवारची पहाट. आणि शनिवारी यावर्षी आपल्या या वर्षाच्या शेवटची संकष्ट चतुर्थी होती. तर संकष्ट चतुर्थीच्या देखील तुम्हाला मंगलमय शुभेच्छा. खरं तर आपला व्हिडिओ आज खूप उशिरा येत आहे, म्हणजेच वर्षाच्या पहिल्या दिवशी येणार होता, पण का तब्येतीच्या काही कारणांमुळे मी उशिरा अपलोड केलेला आहे. तरी ते बाल्कनीमध्ये पाहू शकता तुम्ही, तुळशीवर छोटासा पाहुणा आलेला आहे. सरडा ज्याचं नाव आहे. नेहमी पहाटेला तो येतोच येतो तुळशीवर आणि मी त्याला शांतपणे बसू देते, कारण पशुपक्षी आपल्या अंगणामध्ये येतात, बाल्कनीमध्ये येतात, खिडक्यांमध्ये येतात, तर ते खूप छानच असतं. तर त्यांना त्यांचं आयुष्य जगू द्यावं. आणि आज इथे बरोबर संकष्ट चतुर्थीच्या मुहूर्तावर हे जास्वंदीचं फूल उमललेलं आहे रोपावर, तर खूपच छान असं वाटतंय. आणि खरं खरं तर गणपतीच्या चरणी नतमस्तक होण्यासाठीच ते उमललेलं असावं. किती सुंदर अनुभूती असते ना ही निसर्गाची. आणि गुलाबं देखील आलेली आहेत रोपांवर. तर बाल्कनीमध्ये अशी उमललेली फुलं पाहिली की खूप छान असं वाटतं. तर मी इथे स्वामींचे सगळे ग्रंथ घेते आहे माझ्या बॅगेमध्ये आणि आता आम्ही चाललो माझ्या आईवडिलांकडे. तर तिथेच थर्टी फर्स्ट वगैरे सगळं सेलिब्रेट करून एक तारखेला आम्ही आमच्या घरी येणार. तर कुठेही जाताना मी स्वामींचं ग्रंथ वगैरे सोबत घेते. सारामृत असतं, नित्यसेवेचं पुस्तक असतं ते, तर त्या निमित्ताने Swami आपल्यासोबत आहेत अशी अनुभूती होते. आणि कुठेही गेलं तरी Swami सेवेमध्ये खंड पडायला नको हे माझं ठरलेलंच असतं. त्याच्यामुळे कुठेही गेली तरी बॅगेमध्ये ग्रंथ असतातच आणि जिथे कसा वेळ मिळेल तिथे Swami सेवा मी करतेच. तर आता पोचलेलो आहोत आम्ही घरी आणि बाहेर एवढं छान असं वाटत होतं अंगणामध्ये आईकडे आणि खूप मोकळं असं वातावरण होतं. पप्पांनी तोरणांची रोषणाई केलेली आहे घराला, दिवाळीपासूनच केलेली आहे खरं तर, आणि आता वर्षाची अखेर येणार म्हणून काढलेलं नव्हतं ते. आणि थंडी पसरलेली आहे सगळीकडे वातावरणामध्ये आणि खूपच असं छान वाटतं. आता आहे एकतीस डिसेंबरची सकाळ. तर झोपेतून उठल्या उठल्या मी नेहमी अंगणामध्ये बाहेर येते आणि सगळीकडे फिरत बसते. आणि आजचं हे वातावरण मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवत आहे.
तर आता हे काहीसं कमी धुकं आहे, पण थोड्या वेळाने खूप दाट असं धुकं आलं नंतर तेही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेलच. तर घराच्या वर बरोबर चंद्रसुद्धा दिसतो आहे आज. आणि हे तुळस वृंदावन आहे आमचं. पप्पांनी खूपच अशी झाडं झुडपं लावलेली आहेत अंगणामध्ये, फुलांची, फळांची. तर खूप छान अशी वाटतात झाडं. घराच्या समोरील हा रस्ता वरच्या वाड्यांमध्ये गेलेला आहे, जो गावामध्ये जातो, कारण आमची पहिलीच वाडी आहे. आणि हा रस्ता गावाच्या बाहेर जातो, जिथून थोडं पुढे गेल्यावर मुंबई गोवा हायवे आपल्याला लागतो. तर खूपच छान असं आमचं गाव आहे, माझं माहेर आहे आणि हायवेपासून अगदी जवळच आहे, निसर्गाच्या कुशीत आहे. हे पहा, हे गुलाबाचं झाड आहे जे खूपच वाढलेलं आहे. हे तुळशीचं वृंदावन आणि हे झेंडूचं झाड आहे, फुलं देखील आलेली आहेत. आणि हे रातराणी, रातराणी आता तर फुललेली आहे, पहाट आहे म्हणून आता थोड्या वेळाने कोमेजेल आणि पुन्हा संध्याकाळी उमलेल, कारण नावच तर तिचं आहे रातराणी. <laughs> तर हा आहे आमचा तगर. ही आहे तगराची फुलं. ही आम्ही शिवलिंगावर अर्पण करतो, कारण महादेवांना सफेद रंगाची फुलं आवडतात. हे आहे जास्वंदीचं रोप आणि जास्वंदीची रोपं कुंपणाच्या सगळ्या बाजूंना आहेत. हे आहेत आंब्याची झाडं. जे Swami Samarth maharaj, तुमच्या आशीर्वादाशिवाय कुठल्याही गोष्टीची सुरुवात होणं शक्य नाही. तर आता इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आंघोळीसाठी. गावाकडे चुलीवरचंच पाणी वापरतात शक्यतो आणि चुलीवरच जास्तीत जास्त होतं सगळं. गॅस तर आहे, पण चुलीवर केलेलं खूप चांगलं असतं, त्या ज्याच्यामुळे आपला गॅस वाचतो आणि नित्यनेमाची सवयच तशी झालेली असते. तर आता हे पहा, धुकं पहा किती वाढलेलं आहे. जशी सकाळ पुढे पुढे जात चालली आहे तसं धुकं अजूनच वाढलेलं आहे. आणि या आंब्याच्या झाडाखाली मम्मीने मेथीची भाजी लावलेली आहे, बारीक मेथी ज्याला आपण म्हणतो, तर तीसुद्धा आपल्याला नेहमी खाण्यासाठी होते. आणि किती छान असं वाटतं आपल्या अंगणातील भाजी खाण्याचं जे आनंद असतो तो खूपच वेगळा असतो, ज्याला काहीच आपण म्हणजे कुठल्याही शब्दात वर्णन करू शकत नाही. ज्याची गोडीसुद्धा खाताना खूप छान अशी वाटते आणि कुठल्याही विकत घेतलेल्या भाजीला तशी चव येणार नाही.
हे पहा आता किती वातावरण एकदम धुक्याने, दाट धुक्याने व्यापलं आणि आता कुठे जरा सूर्याची किरणं दिसायला लागलेली आहेत. तेव्हा मी धुक्याच्या किरणांमध्ये जरा व्हिटॅमिन डी घेण्यासाठी बाहेर आलेली आहे, जी की माझी नेहमीचीच सवय असते. आणि इथे छान असं फुलपाखरू आलेलं होतं. असं वाटलं की त्यालाही सूर्याच्या किरणांची गरज आहे. ते पहा किती छान असं बसलेलं आहे आणि माझ्या जवळच होतं ते. मी असा हात ठेवला तर माझ्या जवळच आलं ते, स्वतःहून आलं. आणि निसर्गातील हे छोटेसे जीव, सुंदर नाजूकसे जीव जेव्हा स्वतःहून आपल्या जवळ येतात तेव्हा किती छान वाटतं नाही का. हे पहा इथेही कीटकसुद्धा आलेला आहे. आणि हे पहा फुलपाखरू स्वतःहून माझ्या जवळ आलेला आहे. त्यांनाही <laughs> समजत असावं कदाचित की आपण कोणाच्या जवळ जावं आणि कोणाच्या नाही. उंबरठ्यावर मी हळदीचं लेपन केलेलं आहे. आतमध्ये मंडळी नाश्ता करत आहेत, चहा नाश्ता होतो आहे. आणि हे सगळं करून झालं की मग पूजा वगैरे करून घेणार. आणि आज मला मंदिरातसुद्धा जायचं आहे, कारण वर्षाचा शेवट आहे. तर वर्षाच्या शेवटी आपल्या दत्तगुरूंचे दर्शन, स्वामींचे दर्शन तर घ्यायलाच हवेत नाही का, नाहीतर वर्षाची सुरुवात कशी होणार. तर आता इथे पूजा मी करून घेतलेली आहे. हा आहे आईचा देव्हारा. आणि आता मी आलेली आहे दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये त्यांचे दर्शन घ्यायला. तर छान अशी आरती केली, दत्तगुरूंना प्रार्थना केली की आजपर्यंत जसे कुठल्याही सुखदुःखामध्ये तुम्ही माझी साथ दिली, आमच्या कुटुंबाची साथ दिली, मित्रपरिवाराची, तशीच अगदी पुढेही द्या आणि हे पुढचं वर्ष देखील तुमच्या सान्निध्यातच व्यतीत होऊ दे. कुठलीही संकटं आली तरी तुम्ही आमची सोबत सोडू नका आणि सगळ्या धर्तीवरच्या लेकरांच्या पाठीमागे तुम्ही खंबीरपणे उभे राहा. तर अशा पद्धतीने इथे मी प्रार्थना केली. केळी आणलेली सोबत तर ती इथे नैवेद्य म्हणून ठेवली. आणि आता घरी आल्यावर पूजा तर झालेलीच होती देवाची आणि ते ग्रंथ मी जे सोबत आणले होते ते मांडलेले आहेत सगळे पाटावर, एका मांडणी केलेली आहे, त्यांची पूजा करून झाली. आणि आता मी ग्रंथ, आपलं जे Swami सारामृताचा ग्रंथ आहे त्याचा एक पाठ पूर्ण करायला बसणार आहे, कारण आज वर्षाचा शेवट आहे आणि वर्षाचा शेवट मला Swami सेवा करूनच व्यतीत करायचा होता. तर उंबरठा तुम्ही पाहू शकता किती सुशोभित छान असा दिसतो आहे आणि समोरचं वातावरण देखील छान आहे.
आणि ही आमची आहे मनी म्याव, ती पण किती शहाणी, रांगोळी तिने जराही बिघडवली नाही, खूप छान अशी आहे ती आणि तिची सवय आहे आम्हाला. तर इथे स्वामींना नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे मी. लवकरच झालेलं जेवण, त्याच्यामुळे नैवेद्य दाखवून घेतलं आणि त्यानंतर आता मी इथे वाचन करायला बसणार आहे. तर वाचन करायच्या अगोदर आपल्याला माहीतच आहे की Swami स्तवनाने कुठल्याही गोष्टीची सेवेची सुरुवात करायची, तर ते मी केलेलं आहे. आरत्या म्हणाले आणि त्याच्यानंतर ग्रंथ वाचायला सुरुवात केली. आपल्याला जर एक पाठ करताना संपूर्णपणे बसायला होत नाही तर आपण थोडंसं संध्याकाळीसुद्धा करू शकतो. आणि रात्रीच्या जेवणामध्ये पुलाव होता, पनीर पुलाव आणि रायता. तर अशा पद्धतीने आमचं थर्टी फर्स्टचं जे सेलिब्रेशन आहे ते झालेलं आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. आणि नंतर देवाची गाणी ऐकत ऐकत आमची थर्टी फर्स्टची ही रात्र सरलेली आहे.
ये मन वृंदावन बन जाए, मुझ में तू ही बस जाए और मन तुझ में रम जाए. ओ मेरे कान्हा, ओ मेरे कान्हा, ओ मेरे कान्हा, ओ मेरे कान्हा.
म्हणून मी सोनूला सांगत होती.
तर दुसऱ्या दिवशी एक जानेवारीला आम्ही लवकरच सकाळी निघालो, कारण परीची स्कूल होती आणि तिला बसमध्ये सोडून आम्हाला तसंच घरी जायचं होतं, त्याच्यामुळे लवकरच निघालो आम्ही. आणि आताही पाहू शकता तुम्ही किती दाट धुकं, किती दाट असं धुकं आहे पसरलेलं सगळीकडे आणि खूपच सुंदर असं वातावरण वाटतं. हा आहे नदीवरचा ब्रिज, इथे देखील पहा किती छान असं वातावरण झालेलं आहे. आयुष्यामध्ये सरलेले क्षण जे असतात ना ते कधीच परत येत नाहीत, त्याच्यामुळे प्रत्येक क्षण हा आनंदाने जगायचा प्रयत्न करूया. नवीन वर्षाचा सूर्योदय पाहायला किती छान असं वाटतं नाही का? तर आम्हालाही नवीन वर्षाचा सूर्योदय पाहायला मिळाला आणि त्यासाठी नशीबच म्हणावं लागेल. तर खूप छान असं वाटलं आणि सूर्यदेवाचे सुद्धा आभार मानले त्यासाठी. तर आज आहे वर्षाची पहिली सुरुवात, पहिला दिवस वर्षाचा. तर पूजासुद्धा करून झालेली आहे आजची. आणि तुम्हाला सगळ्यांना या नववर्षाच्या स्वामीमय शुभेच्छा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटूया आपण पुढच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. यावर्षीसुद्धा असेच Swami सेवा करत राहा. Swami सेवेत कुठेही खंड पडू देऊ नका. सगळ्यांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.